ओ टी ओचं काय झालं, ओ टी ओबाबत काही निर्णय आला का? आणि तुम्ही या व्हिडिओचं थंबनेल देखील पाहिलं असेल की ओ टी ओ मिळण्यासाठी हे करावंच लागेल, आता काही नाही केलं तर काही होणार नाही. कारण युनिटी एकत्र येऊन तुम्ही देखील काही गोष्टी आता करण्याची आवश्यकता आहे. मागे मी सांगितलं की शिक्षकांच्या संघटना असतील, सर्व शिक्षक, त्याशिवाय झोन वाईज मीटिंग होऊन शिक्षकांनी देखील या ठिकाणी पत्र दिलेलं आहे एम एस बी टी ईला की तुम्ही या ठिकाणी विद्यार्थ्यांना ओ टी ओ द्या, D.Pharm फर्स्ट इयरच्या विद्यार्थ्यांना वन टाईम अपॉर्च्युनिटी द्या. हे सर्व करून झालेलं आहे, पण अद्याप त्याबाबतचं कुठलंही अपडेट आपल्यापर्यंत आलेलं नाही आहे. हां, आता आपण काय करू शकतो ह्या मुद्द्याकडे वळूया. लक्षात ठेवा, पहिली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोचवा. तुमचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यापर्यंत पोचवा, ज्यांनी जे फेल झाले आहेत. तुमच्या अनऑफिशियल ग्रुपवरती हा व्हिडिओ शेअर करा. आणि केवळ जे फेल झाले तेच नाही, तर लक्षात ठेवा तुमच्या मित्रांसाठी जे पास झालेत, सेकंड इयरला गेले, त्या विद्यार्थ्यांनी देखील हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. कारण ह्यामध्ये मी नेमके काय मुद्दे आहेत आणि का ओ टी ओ मिळाला पाहिजे हे स्ट्रॉंगली मांडतोय आणि ते जास्तीत जास्त एम एस बी टीचे अधिकारी असतील, त्याशिवाय जे कोणी तुमच्या भागातले शिक्षण मंत्री, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील असतील, सर्वांपर्यंत हा मुद्दा पोहोचणं गरजेचं आहे. लक्षात ठेवा, नोव्हेंबर डिसेंबरच्या दरम्यान D.Pharmचे कॉलेज सुरू झाले, ठीक आहे. अभ्यासक्रम पूर्ण करायला एकशे ऐंशी साधारणपणे I think दिवसांचा कालावधी असावा लागतो, पण तेवढा दिवसांचा कालावधी पहिली गोष्ट मिळाला मिळालेला नाही आहे. दुसरी गोष्ट, केवळ सिलॅबस शिकवणं नाही तर त्यामध्ये तीन तीन सेशनल एक्झाम झाल्या. इतक्या फास्ट अभ्यासक्रम पूर्ण झाल्यावर विद्यार्थी अभ्यास कधी करणार? ज्या विद्यार्थ्यांना डिग्रीची फी परवडत नाही असे विद्यार्थी डिप्लोमाला ॲडमिशन घेतात. मग या विद्यार्थ्यांनी डिप्लोमाला ॲडमिशन घेतलं ही चूक झाली का? ज्या ठिकाणी तुम्ही वेगवेगळ्या ज्या युनिव्हर्सिटी आहेत त्या युनिव्हर्सिटीनी त्यांच्या त्यांच्या सेमिस्टर एक्झामसाठी जेवढा वेळ द्यायचा तेवढा दिला, मग एम एस बी टीनं का इतक्या फास्ट एक्झाम घेतल्या आणि जेवढा वेळ हवा होता तो विद्यार्थ्यांना दिला गेला नाही? तर एक विद्यार्थी म्हणून तुम्ही तुमचं म्हणणं जे आहे ते मेल स्वरूपात पाठवणं गरजेचं आहे. कुठल्या कुठल्या ईमेल I डीवरती मेल टाकायचा त्याचे Email id डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आहे. लक्षात ठेवा, सर्वस्वी निर्णय हा एम एस बी टीचा आहे. उच्च व तंत्र शिक्षण मंत्री जे चंद्रकांतदादा पाटील आहेत ते ते याबाबत निर्णय घेऊ शकतात. गव्हर्निंग बॉडी जी आहे एम एस बी टीची तेही निर्णय घेऊ शकतात. आता संविधानिक मार्गाने आपण काय करू शकतो, तर तुम्ही तुमचं म्हणणं एकत्रित येऊन जास्तीत जास्त मेल पाठवणं गरजेचं आहे. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा, ट्विट, ट्विटर वॉर. आता ट्विटरला X Platform म्हणून ओळखलं जातं. ट्विटरवरती कंटिन्युअस तुम्ही ट्विट करणं गरजेचं आहे. एम एस बी टीचं ट्विटर हँडल आहे, चंद्रकांतदादा पाटलांचं Twitter Account आहे, त्यांना टॅग करून तुम्ही तुमचं म्हणणं मांडणं गरजेचं आहे. आणि एखादा हॅशटॅग निवडा, मी तर म्हणतो O T O for D Pharm असा एक हॅशटॅग बनवा आणि दिवसभर उद्या ते ट्रेंड करा, ते ट्विट कंटिन्युअसली झालं पाहिजे. आता मी ज्यांनी ज्यांनी एम एस बी टीशी कॉन्टॅक्ट केलेला आहे, जे काही अधिकारी आहेत किंवा जे काही प्राचार्य आहेत वेगवेगळ्या कॉलेजेसचे, त्यांच्याकडून माहिती घेण्याचा प्रयत्न केला की काय होऊ शकतं, ओ टी ओ मिळू शकतो का.
तर मला इतकं कळलेलं आहे की निवेदन देण्यापर्यंत हा निर्णय झालेला आहे, निवेदन पोहोचलेलं आहे. आता काय निर्णय होतो यासाठी आठ दिवस तरी अजून वाट बघावी लागेल असं ते बोलत आहेत. पण विद्यार्थ्यांच्या ज्या वारंवार कमेंट येत आहेत त्यावरून विद्यार्थी चिंतेत, टेन्शनमध्ये दिसत आहेत. त्यामुळं मी म्हटलं की विद्यार्थ्यांनी पण एकत्र येऊन काही प्रयत्न करणं हे खूप गरजेचं आहे. आणि आता बघू शकता तुम्ही न्यूज जर बघत असाल तर सरकारमध्येच वेगवेगळे मुद्दे सुरू आहेत, वेगवेगळे आता इश्यू सुरू आहेत. त्या इश्यूमधून यांना विद्यार्थ्यांच्या प्रश्नांकडं कधी लक्ष देतात हे आपल्याला वाट बघावी लागेल. तर तुम्ही एकच गोष्ट करायची आहे, खाली मी Email id दिलेली आहे, त्या ईमेल I डीवरती सर्व ईमेल I डीवरती एक एक मेल टाका की का OTO मिळाला पाहिजे D.Pharmच्या विद्यार्थ्यांना. एकतर कॉलेजेस उशिरा सुरू झाले, सिलेबस शिकवण्यासाठी जेवढा वेळ हवा होता तेवढा मिळाला नाही, त्यामध्ये पुन्हा तीन तीन सेशनल एक्झाम झाल्या आणि एवढ्या कमी कालावधीमध्ये सिलेबस शिकवून झाला. मग अभ्यास विद्यार्थ्यांनी कधी करायचा? एका बाजूला तुम्ही डिग्रीसाठी बॅचलर ऑफ फार्मसी किंवा इतरही अभ्यासक्रम जे उशिरानं सुरू झाले त्यांनी युनिव्हर्सिटीनी मात्र अभ्यासक्रमासाठी जेवढा वेळ गरजेचा आहे तेवढा वेळ दिला. मग डिप्लोमावरतीच का अन्याय? म्हणजे एका बाजूला इतरांना न्याय आणि डिप्लोमा डी फार्मवाल्यांना का हा अन्याय सहन करावा लागतो? तुमचं जे म्हणणं आहे तुमच्या शब्दामध्ये त्यांना मेल टाकून सांगून द्या. दुसरी गोष्ट, जर तुम्ही मी याआधीही वारंवार सांगितलं, तुम्ही इथं कमेंट करताना तर भलेही माझ्या व्हिडिओला लाईक करू नका, कमेंट करू नका, पण तो एक मेल पाठवा. तो मेल पाठवला तर तो विषय पोहोचेल. तुमचं म्हणणं आहे ते मांडायसाठी मी समोर येऊन बोलतोय. मला एकही यूट्यूबवर दाखवा की ज्यांना OTO मिळावा, ओ टी ओसाठी प्रयत्न केला आहे. मग जर मी समोर येऊन तुमच्यासाठी बोलत असेल तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवला पाहिजे. जे सांगितलं आहे ते मेल त्यांना पाठवलं पाहिजे आणि ट्विटरवरती एकत्र येऊन ट्विट केले पाहिजेत. ठीक आहे, तर तुम्ही एकत्र या. शिवाय जर कोणी तालुक्याच्या आणि जिल्ह्याच्या ठिकाणी राहत असेल तर एक कोऱ्या कागदावरती एकत्र येऊन पाच सहा विद्यार्थ्यांनी तुमचं म्हणणं आहे ते लिहा, त्यावरती सही करा आणि ते जिल्हा जिल्हाधिकारी असतील किंवा तहसीलदार असतील त्यांना द्या. आणि ते कोणाला दिलं पाहिजे त्यांनी, तर M S P T A उच्च व तंत्र शिक्षण मंत्री हे जे विभाग आहेत त्यांच्याकडे त्यांनी दिलं पाहिजे, हा त्यावर उल्लेख करा. तुमचं म्हणणं जर तुम्ही मांडलं संविधानिक मार्गानं, एकत्र आलात तर काहीही करता येऊ शकतं, एवढंच मी सांगेल. आत्ता आपल्या हातात हे एवढं इतकंच आहे. ठीक आहे, तर आशा करतो की तुमच्या लक्षात आला असेल काय करायचं आहे. हे सगळं करा. एक पाच ते सहा दिवस अजून वाट बघावी लागेल, पण मग ती केवळ वाट बघत बसायचं का, तर केवळ वाट बघत बसायची नाही, दरम्यानच्या काळात हे देखील आपण करणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर तुम्ही एकत्र या, मेल टाका, ट्विट करा. आशा करूया OTO मिळेल. मला स्वतःला देखील मनापासून वाटतं की OTO मिळाला पाहिजे. का तर मी स्वतः सांगतो, डिप्लोमाचा सिलेबस व्हास्ट आहे, थोडा डिफिकल्ट आहे, हे कोणीही नाकारू शकत नाही. वर्षभराचा अभ्यासक्रम तुम्ही तीन चार महिन्यात संपवणं it's not joke.
सहजासहजी ते शक्य नाही आहे. विद्यार्थ्यांवरती अन्याय नको म्हणून मी सांगतोय. आणि इतक्या कमेंट आल्या आणि तुम्हाला काय उत्तर द्यायचं हा माझ्या पुढे प्रश्न होता. मी फॉलोअप घेत होतो, कुठंवर आलं आहे, काय झालं आहे, पण आता माझ्याकडे इतकंच सांगू शकतो की तुम्ही एकत्र येऊन ट्विट मेल करा. पाच सहा दिवस अजून वाट बघूया काय होतं, आपण वाट बघूया. पण वाट बघायची म्हणजे केवळ थांबायचं नाही आहे, तर ही गोष्ट तुम्ही देखील करणं गरजेचं आहे. ठीक आहे, धन्यवाद, thank you.